नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7780 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल आवक आलेली 1418 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली 587 क्विंटलची, किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7430 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 430 क्विंटलची, किमान दर भेटले 6525 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. नंतरची बाजार समिती चिमूर, जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 895 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7351 रुपये आणि सर्वात दर भेटले 7301 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 2460 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7620 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 135 क्विंटलची, किमान दर भेटले 7900 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आले 180 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7280 रुपये आणि सर्वात दर भेटले 7180 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.